हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. बघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज आहे एकादशी, रामकृष्ण हरी सर्वांना. तर आज महिन्याची एकादशी आहे. तर आमची तर नेहमीप्रमाणे एकादशी, आज उपवास आहे, त्यामुळं मुलांना फक्त स्वयंपाक म्हणजे बनवला. सकाळी श्रावणी सकाळी गेली, पण दुपारी जेवण करेल म्हणून चपात्या बनवलेत आणि अशी बटाट्याची रस्सा भाजी थोडीशी त्यांच्यापुरती. त्यांनी पण पप्पा गेले पातळ लागते त्यांना, त्यामुळे मग एक बटाटा चिरून म्हणजे रस्सा केला थोडासा, तिखट टाकून, जास्त दुसरं काय नाही, शेंगाचा कूट वगैरे. आणि मेन म्हणजे आम्हाला खिचडीसाठी म्हणजे शाबू पण भिजत घातलं आहे बघा इकडं. तर आमच्या तिघांचे आहे, तर मुलं पण त्याच्याबरोबर खात असतात, तर जास्त मी काय खाणार नाही शाबू. बटाटा वगैरे घातल्यावर होते भरपूर सगळ्यांना पुरेल असा. आणि मेन म्हणजे चहा ठेवला इथं, या सगळे तुम्ही चहा गेला, चहा शिजायला लागला तर आत्याला पण द्यायचा चहा आणि मी पण घेणार आहे, या तुम्ही पण घ्यायला. <clears throat> तर बघा मस्त अशी देवपूजा वगैरे करून घेतली आहे. तर फुलं असले तर एकदमच उत्तमच, मग फुलं असल्या मस्तच वाटते. देवपूजा दिसत असेल तुम्हाला. <clears throat> देवपूजा झाली, सगळं झालं उत्तमाचं. आणि आता म्हणलं स्वयंपाक पण झाला. तर सकाळी सकाळी मग व्हिडिओ घ्यायचा, तर शंभूने अभ्यासाला मोबाईल घेतलेला, तर त्याच्यामुळं मग मी काय त्याला हे केलं नाही, कर म्हणलं अभ्यास मोबाईलवर करत होता. त्यामुळं मग आता तर म्हणलं शूट घ्यावं आपलं म्हणजे रोजचं डेली रुटीन. तर आज पण अजून कामावर जायचं, काहीतरी काम करायचंच आहे. आयुष्मान कार्ड काढायचे, रोज आकडेवारी तर द्यायलाच लागते मोबाईलमध्ये. तर <coughs> मेन म्हणजे मोबाईलवरच डाउनलोड होत नाही किंवा कुणाचा तरी प्रॉब्लेम येतो, पण ते आम्हाला सक्तीच आहे, सारखं रोज आकडेवारी टाकायचीच आणि काढायचंच असं आहे की त्यांचा प्रॉब्लेम पुढचा काय आमचा प्रॉब्लेम, लाभार्थ्यांचा प्रॉब्लेम, कशाचा काय प्रॉब्लेम ते ऐकून घेत नाहीत. काढायचं म्हणजे काढायचं, कसं काढायचं काय माहिती आता, पण काढायचं. तर मग आज पण जायचं आहे, जरा बघायचं आहे म्हणजे घरोघरी थोडं फिरून कुणाचं ज्यांचं काढलं, बऱ्यापैकी आमच्या भागात गावातलं काढलं आहे, तरी पण ज्यांचे राहिले, ज्यांना रेशन भेटते त्यांना. आणि तुम्ही पण म्हणजे कोण व्हिडिओ बघते, ज्यांचा पण ज्यांना रेशन भेटते, ज्यांचा रेशनला अंगठा लागतोय ना, त्यांनी म्हणजे काढा. ज्यांचं काढलं नसेल त्यांनी आयुष्मान कार्ड तर मोफतमध्ये काढून घेतात आपल्या आरोग्य म्हणजे ह्याच्यात उपकेंद्रात किंवा पी एस सीत कुठं तुमच्या गावात कुठं असेल सरकारी दवाखाना तिथं गेलं तरी काढून देतात. ऑनलाईन जरी केलं तरी परत कार्ड येतातच, त्यामुळं काही विषय नाही. किंवा माहिसेवेमध्ये आपण आपला आपण किंवा आपला आपण पण मोबाईलवर आयुष्मान ॲप ॲप डाउनलोड करून काढू शकतो आहे. पण ज्यांना नाही काढता येत त्यांनी आपल्या रेशन का आधार कार्ड घेऊन जावं किंवा रेशन कार्डावर पण I D टाकल्यावर निघते. त्यामुळं दोन्ही पण कुठला पण घेऊन आणि मोबाईलसोबत घेऊन काढायचं आहे, म्हणजे घेऊन जायचं आहे माहीसेवेमध्ये किंवा आपल्या दवाखान्यामध्ये. तर असं काढायचं आहे आणि कंपल्सरी आहेच बघा. आता मार्च एंड असल्यामुळं ना भरपूर म्हणजे असं की ती नाही ऐकून घेत नाहीत कुणाचं काढायचं म्हणजे काढायचं. तर आता बघायचं जायचं झालं आहे माझं काम घरातलं. तर आता म्हणलं चहा घ्यावं आणि थोडं इथलं भांडे वगैरे किचन ओटा वगैरे धुवून झाडू मारून मग जावं की आपलं काय थोडी चार पाच कार्ड का निघान आपण काढायचे, रोज दहा काढायचे. म्हणजे काढायला घेतलं तर काहीतरी प्रॉब्लेम येतोच. परत प्रधानमंत्रीचं पण भरायचे फॉर्म. तर आज आहे सोमवार, त्याच्यामुळं झाला पहिला आठवड्यातला पहिला दिवस कामाला सुरुवात. जसंही रोजच काम असते तरी पण आज जरा जोमाने काम असते. तर चला मग अजून एकदा तुम्हाला गुड मॉर्निंग आणि चला चहा घेतो. या चहा गेला तुम्ही पण सगळे.